एका अनोळखी महिलेचा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर या घटनेची नोंद भंडारा पोलिसात घेण्यात आली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे अंदाजे 60 वर्षे वयोगटातील अनोळखी महिला हिची प्रकृती खालावल्याने ती जिल्हा सामान्य रुग्णालयातील वार्ड क्रमांक 16 येथे उपचाराकरिता दाखल झाली होती. तिच्यावर उपचार सुरू असताना प्रकृती बिघडल्याने ती 29 मे 2024 रोज बुधवारला सकाळी 9 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजभिये यांच्या मेमोवरून आणि सरतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार लेंडे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कुंभरे हे करीत आहेत. तर सदर महिलेची ओळख पटविण्याकरिता भंडारा पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 मे 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.